दुर्दैवी घटना, पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचे अपघाती निधन. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कळवण गावाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा दुर्दैवी अंत. सोनवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबार येथील समर्थवीर कोकणी हिल येथील रहिवासी व नवापूर पोलीस ठाण्याचे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे, वय वर्षे 57, यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही दुर्दैवी घटना काल दिनांक 23 एप्रिल रोजी रात्री नवापूर तालुक्यातील लहान कळवण येथे घडली. सोनवणे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 39 AH 2371 वरून प्रवास करत असताना अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातात त्यांच्या जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद लहान कळवणचे पोलीस पाटील विनायक गळत यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घटनेच्या पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जगदीश सोनवणे नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. ते कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते. विसरवाडी येथे 5 वर्षे कार्यरत होते. यावेळेस विसरवाडी येथे वास्तव्यात असल्यामुळे त्यांच्या विसरवाडी परिसरात मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अकाली निधनाने पोलीस दलात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.